तब्येत इतकी खराब आहे ना, अजिबात बरं वाटत नाही आहे. सर्दी, खोकला, ताप पण आहे आणि भूक पण लागली आहे. मग अशी मॅगी खाल्लेली, तर म्हटलं नको मॅगी, मॅगीने काय हे नाही होणार, म्हणून म्हटलं जरा भात बनवावा, थोडीशी खिचडी टाईप, चण्याची डाळ आणि तुरीची डाळ टाकून मला आवडते, पण मिरचीमध्ये साधा, जास्त काही झंझट नाही. तेजपत्ता आणि दालचिनी आजारपणाला खूप चांगले असतात खडे मसाले खायला. जास्त काही ट्रिकी बनवणार नाही आहे. एक छोटासा कांदा घेतला आहे, इच्छा होत नाही अजिबात बनवायची, डोकं एकदम जड झालं आहे. पण ठीक आहे, व्हिडिओ क्लिप्स सगळं सगळं आहे, पण एडिट करायला टाईमच नाही अजिबात. पण अजिबात बरं वाटत नाही, झोपलेले तरी शिकाने काही झोपू दिलं नाही मला म्हणून, आणि भूक पण लागलेली. मॅगी मॅगी खाल्ली, अर्धे फेकून दिले. मॅगीने अजून आजारी पडेल माणूस. बटाटा पडला, एक टोमॅटो. एक तर काल बाहेर गेलेलो, हां बाहेर गेलेलो काल, मे बी रात्री यायला जरा टाईम झालेला आणि ना हवा होती. काय मम्मी भेटत नाही? बाजूवाल्यांचं पार्सल होतं, त्या बाहेर गेलेल्या, मग त्यांनी आमच्या घरी दिलेलं एक्सचेंज करायला. आमच्या घरी कोण ना कोणतरी असतं अवेलेबल. ते कांदा झाला फ्राय, टोमॅटो टाकते. मम्मी त्या लोकांनी घेतलं जेवून, मला बोलत होते ते, पण मला अजिबात काय खायची इच्छा होत नाही आहे. बाळा काय का ऋषिका, म्हणून म्हटलं हेच आपलं खाल्लेलं बरं. रिशू बाळा अंगावरती तेल उडेल ना गं. थोडीशी झोपलेले, मे बी ना अर्धा तास पण नसेल झोपलेलं. चाललं थोडंसं मटण चाळणी सुकत होते, चाललं. आणि त्यानंतर तिला मोबाईल दिलेला मी, तो माझ्याकडे येऊ नको, पण तिला ना ते व्हिडिओ शॉर्ट मला सांगायची बदल बदल बदल. झोपेमध्ये एका बोटाने फक्त मी ते चेंज करत बसले. मग काय माहिती कधी थोडीशी झोप लागली मला, झोपून गेले. तीन मिरची बाद झाली. हा बेटा, हा हा थांब ना, एक मिनटं थांबा ग, दोन मिनटं थांबा, आता दोनच मिनटं थांब. झालं काय नाही मला टाकायचं, त्याच्यात हळद पण नाही टाकणार आहे मी, फक्त व्हाईट राईस कसा असतो तसं, म्हणून त्याच्यामध्ये मी मिरची ॲड केली आणि तेजपत्ता ॲड केला, बस झालं एवढं मीठ. बाळा नको वाटी काढूस. ऋषू पाणी पाहिजे तुला? हा पाणी याच्यात पिते ते पाणी. तुरीची डाळ आणि चण्याची डाळ भिजत ठेवलेली पाच मिनिटं. बघू आता शिजते का नाही याच्यामध्ये, कारण की राईस पण मी एकदम थोडासा घेतला आहे, तांदूळ भिजवलेला आहे. मला आठवत नाही, मम्मी बनवून द्यायची हा राईस, असा भात आहे ना कुकरमधला. मग कधी असं क्लासवरून किंवा शाळेतून आलं ना, खूप भूक लागायची ना, मग काय नसायचं कधी कधी जेवायला. मग मम्मी ना बोलायची पाचच मिनटं थांब. मग माझी चिडचिड व्हायची जेवण नसल्यावरती. आता पण होतं, मला भूक लागली ना आणि टायमिंगला जेवायला नसेल किंवा बाहेर असं आम्ही गेलो, मग खूप चिडचिड होते. मम्मी तेव्हा बनवून द्यायची आणि इतकं टेस्टी लागायचं ना, भुकेच्या आगी तर सर्व टेस्टी लागतं, पण असा पण मम्मीच्या हातून खूप टेस्टी होतो राईस. मम्मी नंतर मी माझ्या हातून पण छान होतो राईस. एक मिनिट मी दाखवते. हे तांदूळ चांगलं फ्राय करून घेते, काहीच ट्रिकी नाही आहे, बघू शकता. तांदूळ फ्राय झालं आणि मी पाणी पण गरम नाही केलं, नॉर्मल वॉटर आहे हे. माझी मम्मी गरम पाणी करून टाकते, मी कधीच गरम पाणी टाकत नाही, मी याच्यातच बनवते आणि तो चांगलाच होतो. माझा अवतार किती बेकार दिसत असेल, आजारी माणूस काय कसं असू शकतो, कसं दिसू शकतो. बास झालं तिथं चिकन व्हायचं. कोथमीर राहिली, कोथमीर कापते. कोथमीर सुकलेली आणि मम्मीने फेकून दिली आणि मी सुकलेली कोथमीर वापरत होते चार पाच दिवसापासून. आणि तिचा सुकलेला कढीपत्ता एवढा मोठा डब्बा तो अजून ठेवलाय तिने वापरायला आणि कोथमीर फेकून दिली. काय बोलायचं. झाकण, दोन शिट्टी फक्त, फिर काम तमाम. दोन शिट्टीमध्ये शिजून जाईल भात. फक्त काय कुकर लगेच ओपन नाही करायचं, नाहीतर किती पण शिट्ट्या दिल्या ना भात कच्चा राहतो. जे काय कुकरमध्ये असतं ना पूर्ण वाफ जाऊ द्यायची, नाहीतर कच्चं राहतं. मला खूप अनुभव आलेला आहे त्याचा, कारण की मी कधी कधी खूप घाई करायची का झाले ना गॅस बंद केला ना लगेच उघडायला, तसं नाही. आणि कुकरच्या शिट्टीचा फार डेंजर आवाज असतो, म्हणजे कोणत्या कोणत्या डेंजर असतो. आमच्या घरातले कुकर आहे ना ते खूप डेंजर आहे, असला आवाज येतो ना असं वाटतं ब्लास्टच होईल ते कुकर. मी पण कधी कधी डचकते, तर बाजूला पण कुकरचा शिट्टीचा आवाज ऑब्व्हियसली कोण पण डचकेल, तर मला भीती वाटते. हा कचरा हा टाकायचा, किचन क्लीन करायचा, जेवायचा, झोपायचं. ब्लॉग इथेच एंड करायचा. बघू इथे एंड करायचं का नाही. राईस दाखवायला तब्येत चांगली असेल तर राईस दाखवू शकते. ऋषिका पडली, पाणी प्यायला घेतलेलं तिने खाली टाकलं जमिनीवरती. ऋषिकासाठी ओट्स, सफोलाचे टोमॅटो ओट्स ते खाते आवडीने.
ते खाते तर एक टाईम दिवसातून तिला मी देते ओट्स. थोडंसं पाणी टाकलं तर ते ओट्स आहे ना नरम म्हणजे बॉईल व्हायला पाहिजे, कच्चे पण नाही ठेवायचे. आणि जास्त शिजवलं ना तर ते पाणी राहत, पाणी आटून जातं त्यातलं. आणि एकदम थोडंसं मीठ टाकते, कारण की थोडंफार ते तिखट असतं ना, एकदम चिमूट भरायला पण एकदम थोडंसं मीठ. लहान मुलांना जास्त मिठाची सवय लावायचीच नाही. का बाळा काय देऊ? पाणी देते. हे घे. कुठे चालली पाणी प्यायला? आणि थोडंसं ना ते बॉईल होताना ओट्स, त्यामध्ये थोडंसं घी टाकायचं, तूप. पूर्ण शिट्टी होऊ देते, मग गॅस बंद करते. इतक्या लवकर शिट्टी झाली, भात शिजलाय का नाही काय माहिती. ठीक आहे, बंद केला. तूप टाकते. मम्मीने ना घरचं तूप आणलेलं, जे व्हाईट कलरचं दिसतं ना सफेद, ते पण ऋषिकाच्या जेवणात मी वापरलं, पण ती काय तेव्हा म्हणजे पोट भरून जेवली पण नाही आणि तेव्हा ना तिचं जेवण मला वेस्ट झालं, म्हणजे टाकून द्यावं लागलं, तिने खाल्लंच नाही. आणि बाहेरच्या तुपाची सवय लागली ना तिला, गोवर्धन किंवा मग गोविंद, मिल्की मिस्ट. संपला हा डबा आमचा तुपाचा पंधरा दिवसात ऋषिकासाठी. मी तूप खात नाही, मला तुपाचा वास पण नाही आवडत. ऋषिका खाते म्हणून असं वाटतं आतापासून तिला चांगल्या सवय लावल्या पाहिजे. तूप दूध जे मी नाही खात, जे हेल्दी असतं ना, जास्त व्हेजिटेबल फ्रूट्स जे मी नाही खात, आम्ही असं मोजकंच असतं आमच्या जेवणामध्ये. तर असं तिच्या जेवणात नको म्हणून सर्व याची सवय लावली. ओट्स पण खात नाही, ओट्स मला आवडत पण नाही जास्त. तर हे अजून आहे ना ओट्स जरा बॉईल होऊ दे, तिला चारून घेईल, मग मी जेवेल, कारण की कुकर थंड व्हायला पाहिजे. ताप पण आहे. बोलता बोलता ऋषिकाचे ओट्स पण झाले म्हणून. अवतार खूप वेगळा दिसतोय ना, पावडर नाही, मेकअप नाही, काय नाही, नॅचरल पण नाही आहे, तोंड पण धुतलं नाही सकाळपासून मी. गरम आहे खूप, वाफा दिसत असतील ना, आता हात लागला असता गरम कुकरला. त्या दिवशी काय झालं, मी वॉशरूममध्ये गेले रात्री, मोबाईल घेऊन गेलेले आणि ऋषिका आलेली मला आवाज दिला. तिच्या पप्पांना माहिती नव्हतं का मी वॉशरूममध्ये, त्यांना वाटलं का मी बेडरूममध्ये म्हणून. ती आली, तिने वॉशरूमची बाहेरून कडी लावली, मला पण माहीत नाही, ती आवाज देत होती मम्मा मम्मा करत. त्यानंतर तिचे पप्पा आले, तिचे पप्पा म्हटले तू आतमध्ये आहेस का? म्हटलं हो. म्हणतात तिने बाहेरून कडी लावली बघ. म्हणजे घरात दोघे जणीच असल्यावरती किती मोठा प्रॉब्लेम क्रिएट होऊ शकतो. म्हणून म्हटलं तर तिला जरा शिकवलं कडी कशी खोलायची, पण तिचा हात एवढा जात नव्हता. काय देऊ आता? पाणी? पाणी नाही आता, ओट्स खायचं. हात जात नव्हता तिचा, तर तिचे पप्पा म्हणत होते तूच खोल तूच खोल. मग घाबरले ती तेव्हा, ती म्हणते नाही तुम्ही खोला, खोल खोल, पप्पाला बोलते. ए तुम्हाला का मारतेस?
हे असं लहान मुलांचं, दोन जण घरात असल्यावरती खूप रिस्की असतं. तसं तन्वीने तिच्या पप्पांसोबत केलेलं, भाऊजींसोबत. नवीन घर होतं, ते भाऊजी आतमध्ये गेलेले वॉशरूममध्ये आणि आमच्या मम्माने म्हणजे तन्वीने कडी लावली बाहेरून आणि रडायला लागली. मग भाऊजी म्हणते, अगं मम्मा खोल खोल, खोलत नाही. मग त्यांनी कसं तरी ते तोडलं आणि बाहेर आले आणि घरात ते दोघं जणच होते आणि कसं लॉक असतं ना ते ते होतं. मग तिला ते खोलता पण नसतं आलं आणि ती घराच्या बाहेर पण जाऊ नसते शकली, कारण की ती पण तेव्हा छोटीच होती. आमच्या मुलीला डेंजर आहेत. आणि युविका एकदम हात धुण्यासाठी इथे गेलेले बाथरूममध्ये, हात धुतला तिने, हात धुतला तिने आणि ना काय केलं, हां कडी लावली, आम्हाला माहितीच नाही. आणि आम्ही बिर्याणी आणलेली बाहेर, आम्ही जेवतोय दुपारचं मस्त. आणि त्यानंतर युविका आवाज आहे, आम्ही म्हटलं युवी कुठे, आवाज नाही ते. बघायला गेलो तर युविकाने आतमधून कडी लावले आणि आम्ही बाहेरून ठोकते, बाळा खोल खोल. बाळ रडायला लागलं. बाळ म्हणतं आमचं माझ्या सिस्टरला, म्हणते मम्मा तू ये ना आतमध्ये, तू ये आतमध्ये आणि तू खोल. आणि तुझी मम्मी तेवढी घाबरलेली ना माझी सिस्टर, ते बोलते अगं मी कशी येऊ, आणि ती सांगते बघ हे असं असं तसं असं. आम्ही पण खूप घाबरलेलो, पण कसं तरी खोललं बाबा. त्यानंतर मग कानाला खडा. या अशा रिस्की पोरांना असं एकटं नाही ठेवू शकत. हाय करा, हाय करा. कोणी मारलं का? सारखे सारखे मारता तुम्ही लोक, ते नाव सांगत असते ना. ओके, ओरडले मी. कोणी मारलं? त्या आरोने पण तिला मारलं. फिल्टर नाही पाण्याचे. अजून कोणी मारलं बाळा? कोणी? परत मारता तुम्ही लोक. अजून कोणी मारलं बाळा? ते मारलं, बापरे, बू झालं. ओके झाला मला गडा. मामा मामा बघू भात झालाय का? हवा गेली कुकरमधली. टोमॅटो राईस झाला हा. दाखव दाखवते. स्मेल तर छान येतोय. ही माझी खिचडी. मग खिचडी पण नाही बोलू शकत, छान आहे खिचडीपेक्षा पण. खिचडी मला आवडत नाही, याच्या डाळी सगळ्या, दोन डाळी आहेत, बटाटा आहे, मिरची आहे, बस. तर आता पटापट जेवू आणि आराम करू. हा बाळा, काय ग? Bye, thank you for watching.